माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, सूर्य झोपतो का कधी असं वागायला पाहिजे, असं वागायला पाहिजे. नमस्कार, Matoshri Academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस ची जी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, या जाहिरातमध्ये आज आपण अमरावती ग्रामीण या जिल्ह्याचे कास्टनुसार जी जागा आलेल्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आमच्या Matoshri Academy या युट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. पहा, जी महाराष्ट्र पोलीसची दोन हजार पंचवीस ची जी जाहिरात आली आहे तिची अर्ज भरण्याची तारीख कधी आहे? एकोणतीस ऑक्टोबर पासून सुरुवात होणार आहे आणि अंतिम तारीख तीस नोव्हेंबर आहे. पहा, अमरावती ग्रामीणला टोटल किती दोनशे चौदा जागा आहेत. त्यात टोटल दोनशे चौदा जागा आहेत. त्यापैकी खुल्या प्रवर्गाला म्हणजेच ओपन साठी किती जागा आहेत? पंच्याण्णव जागा आहेत. या पंच्याण्णव खुल्यामध्ये सर्वसाधारणला सत्तावीस जागा आणि महिलांना एकोणतीस जागा आहेत. चौदा जागा ह्या माजी सैनिकासाठी आहेत खुल्यामधल्या. त्याचप्रमाणे अ जा म्हणजे अनुसूचित जाती म्हणजे एस सी साठी किती तीन जागा आहेत, त्यापैकी सर्वसाधारण दोन आणि महिलांसाठी एक जागा आहे. त्याच्यानंतर अ ज म्हणजे अनुसूचित जमात एस टी साठी अमरावती ग्रामीणसाठी वीस जागा आहेत. किती? वीस. त्यापैकी सर्वसाधारणमध्ये सहा जागा, महिलासाठी सहा जागा, खेळाडूसाठी एक जागा, प्रकल्पग्रस्तासाठी एक जागा, भूकंपग्रस्ताला इथं जागा नाही. त्याचप्रमाणे माजी सैनिकाला तीन जागा आहेत, अंशकालीनसाठी एक जागा, पोलीस पाल्यासाठी एक जागा आणि गृहरक्षक दलासाठी अमरावती ग्रामीणला एक जागा आहे. त्याच्यानंतर बा वीज अ म्हणजे एन टी ए या प्रवर्गासाठी टोटल तेरा जागा आहेत. त्यापैकी चार जागा सर्वसाधारण गटात येतात, तीन महिलासाठी, एक जागा खेळाडूसाठी येते आणि एक जागा प्रकल्पग्रस्तासाठी येते. त्याच्यानंतर भ ज ब म्हणजेच एन टी बी या प्रवर्गासाठी दोन जागा आहेत, त्यापैकी एक सर्वसाधारण आणि एक महिलासाठी आहे. त्यानंतर बा अमरावती ग्रामीणमध्ये भज क म्हणजेच एन टी सी या प्रवर्गासाठी टोटल सात जागा आहेत, ती सात, त्यापैकी चार या सर्वसाधारण आणि दोन महिलासाठी आणि एक ही माजी सैनिकासाठी अमरावती ग्रामीणच्या एन टी सी मधील या प्रवर्गात आहे. त्यानंतर भजड एन टी डी या प्रवर्गात भजडसाठी टोटल जागा किती आहेत? दहा. त्यापैकी पहा सर्वसाधारणसाठी एकच जागा आहे, महिलासाठी तीन जागा आहेत. त्यानंतर पहा खेळाडूसाठी एक जागा आहे. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्त प्रकल्पग्रस्तासाठी एक जागा आहे. त्यानंतर बा माजी सैनिकासाठी दोन जागा आहेत, अंशकालीनसाठी एक आणि गृहरक्षक दल त्यासाठी एक ह्या एन टी डीच्या जागा आहेत. विशेष मागास प्रवर्ग एस बी सी, विशेष मागास प्रवर्ग याला तीन जागा आहेत, त्यापैकी दोन जागा ह्या सर्वसाधारण आणि एक जागा ही महिलासाठी येते. इतर मागास प्रवर्ग ओबीसी, ओबीसीला अठ्ठावीस जागा आहेत अमरावती ग्रामीणसाठी, त्यापैकी दहा सर्वसाधारण आणि आठ जागा महिलासाठी आहेत. तर विशेष चार जागा ह्या माजी सैनिकासाठी आहेत ओबीसीला अमरावती ग्रामीणसाठी. त्यानंतर एसीबीसी नवीन आरक्षण, त्याला टोटल जागा किती आहेत पंचवीस, पंचवीस पैकी सात ह्या सर्वसाधारण गटात येतात, आठ महिलासाठी येतात आणि इथं चार जागा माजी सैनिकासाठी येतात, बाकीचे एक एक जागा आहेच. त्यानंतर ई डब्ल्यू एस हे टोटल जागा किती आहेत आठ, त्यापैकी पाच सर्वसाधारण, दोन महिलासाठी आहेत. अशा प्रकारे टोटल किती दोनशे चौदा जागा आहेत, त्यापैकी पंच्याण्णव ह्या खुल्या प्रवर्गात येतात, एस टीला तीन जागा येतात, एस टीला वीस जागा येतात, एन टी ए प्रवर्गासाठी तेरा जागा येतात अमरावती ग्रामीणला, एन टी बी साठी दोन, एन टी सी साठी सात, एन टी डी साठी दहा आणि एस बी सी साठी तीन, ओबीसी साठी अठ्ठावीस आणि एस बी सी पंचवीस, ई डब्ल्यू एस आठ जागा. अशा टोटल किती दोनशे चौदा ह्या अमरावती ग्रामीणच्या जागा आहेत.